सह्याद्रीच्या पर्वतरांगात वसलेल्या निसर्गानं नटलेला जिल्हा म्हणजे सातारा. महाबळेश्वर असेल किंवा प्रतापगड किल्ला असेल, निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेला हा प्रदेश. त्यामुळेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सातारा जिल्ह्यामध्ये पर्यटनासाठी पर्यटक येतात. येथील निसर्ग सौंदर्य आणि विविध स्थळांना भेटी देतात. प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या अनेक स्थळांपैकीच एक असलेलं सडावाघापूर येथील उलटा धबधबा पर्यटकांच्या आकर्षणाचं ठिकाण. मात्र येथे आल्यानंतर काही तरुणांकडून होणारी हुल्लडबाजी, फोटो आणि रील्ससाठी व्हिडिओ काढताना केले जाणारे स्टंट पाहता पोलिसांनी इथं सध्या विशेष लक्ष देण्याची गरज व्यक्त होतीये. कारण आपल्या चारचाकी कारसह स्टंट करताना एक युवक तब्बल तीनशे फूट दरीत कोसळल्याची घटना समोर आली आहे. सडावाघापूर पठारावरील निसर्ग सौंदर्याबरोबर उलटा धबधबा येथील परिसर पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. मात्र येथे येणाऱ्या काही तरुण पर्यटकांची स्टंटबाजी, युवकांची हुल्लडबाजी इथं मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ना पोलीस ना प्रशासनानं तरुणाईच्या या हुल्लडबाजीवर अंकुश ठेवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच येथे अपघाताच्या घटनाही घडताना चित्र आहेत. रील्ससाठी स्टंट करण्याच्या नादात तब्बल तीनशे फूट खोल दरीमध्ये पर्यटकांची गाडी कोसळून भीषण अपघाताची घटना घडली आहे. या अपघाताच्या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावरही व्हायरल झालाय. त्यामध्ये हा युवक कारचा रेस वाढवून गाडी एकाच जागी फिरवत असल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे फिरता फिरता रिव्हर्स गेअरमध्ये गाडी दरीत कोसळल्याचंही दिसतंय.